मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सोन्याची पोत ओरबडणाऱ्या दोघा तरुणांना 5 दिवसांची पोलीस कोठडी.
दादा, तुझं नाव सांग.
राहुल गणेश पेटेकर.
तुझ्या वडिलांचं नाव काय?
अण्णा.
पूर्ण नाव सांग वडिलांचं.
अण्णा काय.
अण्णा काय. कुठे राहिला आहे?
सिडकोतच.
हां, सिडकोमध्ये. वडिलांचा मोबाईल नंबर सांग तुझ्या.
नंबर नाही माहित.
हां, आई काय करते?
धुणे भांडे.
हां?
धुणे भांडे.
धुणे भांडे करते का?
सातपूरच्या सावरकर नगर जवळील प्रकार. स्थानिक तरुणांचे कौतुक तर सन्मान न्यूजची तत्परता. शुक्रवारी दिनांक 22 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सातपूर कॉलनी ते सावरकर नगर दरम्यान नीलकंठेश्वर नगर जवळ नंदा रामचंद्र कासार या वयस्कर महिला रस्त्याने जात असताना दोन तरुण मोटारसायकलवरून आले व त्यांनी नंदा कासार यांच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचली आणि पळ काढला. त्याचवेळी समोरून येणाऱ्या तरुणांनी सोन्याची पोत खेचणाऱ्या तरुणांना अडविले आणि चांगले चोपले. नितीन किरण दांडेकर, आनंद हरिश्चंद्र गायकवाड व एका 15 वर्षाच्या मुलाला स्थानिक तरुणांनी पकडले. यावेळी सन्मान टीमने सातपूर पोलिसांना कळविल्यानंतर पोलिसे घटनास्थळी आले व सोन्याची पोत चोरणाऱ्या या तरुणांना ताब्यात घेतले. हे तिघेही सिडकोच्या लेखानगर येथील रहिवासी आहेत. या प्रकरणी सातपूर पोलीस स्टेशनला वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मासरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून या तरुणांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर बाल गुन्हेगाराला बाल न्यायालयात हजर करण्यात आले. स्थानिक तरुणांनी धाडस करून या चोरट्यांना पकडले. त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासात सन्मान न्यूजने ही घटना बातमीच्या माध्यमातून सर्वदूर पोहोचविल्याची तत्परता दाखविली. यामुळे स्थानिक धाडसी तरुणांचे आणि सन्मानचे अभिनंदन होत आहे.
हां.
दोन तीन जणांनी आणि ते दोन जण त्यांच्या बरोबर इथं बसलेले होते, गाडीवर आले, टू व्हीलरवर.
टू व्हीलरवर आले होते का? बरं, मग काय झालं?
मग काही नाही, त्याला पकडलं मग.
तुम्ही पकडलं काय त्याला?
मीच त्याला पकडलं.
अच्छा, मोटरसायकलवरून थांब हां.
नाही, मी तो पळत आला नाही का, मी त्याला धरला. ते दोन जण आले परत टू व्हीलरवरती, त्याला बसवलं नाही का, त्याला म्हणे पोलीस स्टेशन. मग ते मामा मावशी ते मागं होते नाही का, मी त्या पोराला वडलं खाली नाही का गाडीवर, मग त्याला इथं जमा केलं.
ठीक आहे, चालेल. काय नाव तुझं?
मच्छिंद्र चव्हाण.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.